लोकस्वराज्य आंदोलनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र या आक्रमक तथा वैचारिक सामाजिक संघटनेकडून दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एस सी आरक्षण उपवर्गीकरण करण्यासाठी मातंग समाजाची शुद्ध फसवणूक व वेळ काढूपणा करत आहेत. समाजाला उपवर्गीकरण विषयी कोणताही ठोस निर्णय न घेता त्यांना इतर योजनेची प्रलोभनं तसंच दुय्यम दर्जाची योजना, विविध स्मारकं अशी आश्वासनं तसंच तोकडा निधी देऊन समाजाच्या महत्त्वाच्या मागणीला एक प्रकारे वारंवार बगल देण्याचं काम या माध्यमातून करण्यात येत आहे. परंतु आंदोलनाचा सर्वसामान्य कार्यकर्ता आता सत्ताधाऱ्यांसोबत आरक्षण उपवर्गीकरण करण्यासाठी रस्त्यावर उतरून लढाई करण्यास तत्पर आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निर्णयात एस सी उपवर्गीकरण मान्य करून उपवर्गीकरण करण्याचा राज्य सरकारच्या मुख्यमंत्री यांच्या मंत्रिमंडळाला तो घटनात्मक अधिकार आहे असा न्यायनिवाडा अंतिम निकालात देण्यात आला. महायुती सरकारने हे उपवर्गीकरण करण्यासाठी अभ्यास समिती गठीत केली आहे. त्यांचे चेले चपाटे म्हणतात की पुढं आठ महिन्यांची मुदतवाढ अभ्यास समितीला देण्यात आली आहे. पहिल्या लेखी आदेशात येत्या तीन महिन्यात अंतिम अहवाल द्यावा असा आदेश दिला होता, परंतु या समितीनं मुदतीत अहवाल दिलेला नाही. अहवाल दिला नसल्याने या समितीला परत मुदतवाढ देण्यात आली किंवा नाही हे माहीत नाहीये. परंतु सत्ताधारी महायुतीचे सरकार जाणीवपूर्वक चालढकलपणा करत मातंग समाजाची दिशाभूल करीत आहे. फक्त निवडणुकीपुरता हा विषय अजेंड्यावर घेऊन समाजाची शुद्ध फसवणूक करण्यात आली. महासत्याग्रहकर्ते विजय डोईवाड सर म्हणाले की गेल्या पंचवीस वर्षांपासूनची मातंग समाजाची एस सी आरक्षणाचं उपवर्गीकरण करावं अशी प्रमुख मागणी आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून महाराष्ट्रात लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र महाधरणे, निदर्शने, महामोर्चा, पदयात्रा, लाँग मार्च, महाउपोषण, बेमुदत आमरण उपोषण करून लोकशाही मार्गानं आजही हा लढा गेल्या सात दिवसांपासून लढत आहोत. गेल्या पंधरा डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये तत्कालीन देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना नागपूर हिवाळी अधिवेशनानंतर रामचंद्रजी भरांडे सर नांदेड यांच्या भव्य नेतृत्वाखाली नांदेड ते नागपूर असा पायी प्रवास करून विधानभवनावर हजारोंचा आरक्षण उपवर्गीकरण महामोर्चा नेला असताना या महामोर्चातील महिला, वृद्धा, वर, पुरुष, युवक, युवती, विद्यार्थी, विद्यार्थिनींवर प्रचंड लाठी हल्ला संपूर्ण महाराष्ट्रासह देशानं पाहिला आहे. एस सी आरक्षण उपवर्गीकरण करावं म्हणून नागपूर लाठी हल्ला घटनेचं आजही आमच्या अंगावर वर्ण कायम आहेत. तर काही काही वृद्ध कार्यकर्त्यांचे हातपाय, कंबर, मान, पाठ सुद्धा जायबंद झालेले आहेत. मातंग समाजातील सुशिक्षित युवक तसंच निस्वार्थ विचारांच्या समर्थकांची गरज आहे. समाजातील रिक्षाचालक, हमाल, भाजी विक्रेते, कामगार, कर्मचारी, शिक्षक, प्राध्यापक, वकील, डॉक्टर, अभियंते, अधिकारी, विद्यार्थी, युवक, महिलांनी छत्रपती संभाजीनगर येथील महासत्याग्रह आंदोलनाला मोठ्या संख्येनं पाठिंबा मिळत आहे. आमचे जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते ग्रामीण भागामधील समाज बांधवांना आरक्षण उपवर्गीकरण विषयी माहिती सांगितली जाते. येणाऱ्या काळात समाज बांधवांनी भेटायला आलं पाहिजे असं आवाहन सुद्धा केलं आहे.
या महासत्याग्रह आंदोलनात रावसाहेब दादा पवार, प्रदेशाध्यक्ष कामगार आघाडी महाराष्ट्र, ज्येष्ठ नेते गणपतराव रेड्डी, नामदेवराव गायकवाड, प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक बी आर पारसकर, अतुल खंडगावकर, हनुमंत नामाकार, डी एस मोरे, दत्ता पवार वाळुंज, महानगर अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय वाघमारे, नांदेड जिल्हाध्यक्ष धोंडोपंत बनसोडे, बालाजी मंगारीकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष कैलास सूर्यवंशी गवाळकर आदी जण उपस्थित होते. राजू राठोड, चाळीसगाव स्पीड न्यूज, छत्रपती संभाजीनगर.